झालं की अरे आता अर्धा दिवस संपल. ए भाई, एक जोक सांगतो, जोक भाई, जोक आपला.
ए जो जो ए जो जो जो
एकदा काय होतंय, जेम्स बॉन्डला जंगलात जातो हा, आणि जेम्स बॉन्डला समोर दिसतंय डुक्कर. तर त्या डुकराला बघून जेम्स बॉन्ड म्हणतो,
Hi, I am Bond, James Bond.
बरोबर आहे. मग त्याला बघून ते डुक्कर म्हणतंय,
Hi, I am डुक्कर, रान डुक्कर.
अरे
चार वर्ष झाली एकच जोक सांगतोय, प्रत्येक पार्टीत एकच जोक सांगतोय. हा,
अरे मला हा जोक जेम्स बॉन्ड पर्यंत पोहोचवायचा आहे म्हणून सांगतोय.
अरे पण तो डुकरापर्यंत पण पोहोचत नाही. ए ए मा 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 ए ए शेर शेर शायर.
वा,
शराब क्या है? शराब क्या है? ये है.
ह्याच्यापेक्षा माझं जेम्स बॉन्ड काय वाईट होतं काय? शराब काय है?
लीडरला मारला यार, लीडरला लीडर लीडर
यानं का मारला? मारला मला.
हॅलो,
आला. केवढा मोठा खंबा आणला बाई.
अरे चल रे, खंबा नाही तो.
मग
अरे कराओकेचा स्पीकर आहे यार, लेटेस्ट घेतलाय, दहा हजाराचा घेतलाय.
आई शपथ आहे, समय आलास यार.
अरे म्हणजे काय, आता तुम्ही हे पिणार, तुम्हाला नशा होणार, माझी नशा ह्याच्यातच, मी गाणी मांडणार, एंटरटेन करणार तुम्हाला.
अरे समय आला यार, समय आला यार, समय आला.
ए भाई अरे गपरे हे,
समय गेला, समय गेला यार, समय गेला,
अरे काय
समय गेला, समय गेला.
समय गेला.
बावले डान्स करा तुम्ही. अरे चल ना यार, चल तिकडे बसा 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 यार.
ए बाय,
समय समय
कधीपासून बसलात रे तुम्ही?
आई शपथ,
आठ वाजल्यापासून बसलात की काय?
कधी
समय भारी यार, तू आला मला भारी वाटलं यार.
अरे काय म्हणतो बाकी पशा, किती दिवसांनी भेटतो यार.
हा
हा
समय काय घेणार, काय घेणार, कुठला पेक भरू सांग.
काय? अरे नाही बाबा, मी घेत नाही, तुला माहिती आहे, पण घेत नाही.
बोल.
आई शपथ समय, तू कॉलेजला नाहीच घेत म्हणजे तू इतक्या वर्षात अजूनही टच नाही केला,
घेत नाही
हा कुठला टच आहे बे हे? हा कुठला टच आहे?
ते? अरे असं करून आपण असं करतो ना, ते टच आहे, ते टच आहे.
कशाला एक्सप्लेनेशन देतो, थांब ना जरा, गप ना जरा, तू गप ना. अरे नाही, अरे नाही घेत बाबा पशा, तुला माहिती आहे ना, हेल्थ कॉन्शियस आहे मी.
अजूनही नाही, ओ
हेल्थ कॉन्शियस
हे तुम्ही भंकस नाही ना करत माझी,
नाही रे बाबा.
अरे समय यार,
अरे एवढी
असं करू.
तू एवढा आलास पण समय मग तू घेत नाही यार, मग पार्टी कशी एन्जॉय करणार
नाही नाही ह्याच बाबा, हे हेल्थ कॉन्शियस आहे, पण आमचं तसं नाही.
का?
आमच्या फादर पिऊन बाटली फेकून द्यायचं ना लहानपणी, मग मी रांगत रांगत जायचो, उरलेले सगळे बाटली चोकून परत झोपून जायचो. मग आमची आई यायची, म्हणायची अरे पोरग कसं काय झोपलं, ती बघायची, असं असं करायची, ती पण झोपून जायची. पण हे हे मस्त आहे, हेल्थ कॉन्शियस एक नंबर आहे.
आई शपथ. हा
लहानपणी तोच करायचो होय.
जर माहित नव्हतं जायचं झोपून जायचो असं होतं ते.
भारी आहे तुझं. माझ्या बापाला कळलं ना मी पितोय, नडग्या सांगलं माझ्या, माहितीये का?
हा. काय सांगतोय?
अरे मग माझं म्हणजे देवधुनी माणूस आहे बाप म्हणजे.
हा.
ऊस कापाय जातोय की नाही, रडतय आधी पुढं माफी मागतोय ऊसाची, मग ऊस कापतोय.
हा. अयो.
पण ऊस कापतो कशाला? डायरेक्ट चोख.
तुझ्या बापांना कापता वरून चोकला होता होय? काय कोण
त्याला सांग यार.
अरे रिलॅक्स रे.
चोकतो ऊस बिन कापता काय बी बोलतोय
ए, समय समय पण मला सांग. ए
अरे भांडू नका यार,
चरब्या याच्यात.
मी.
नाही नाही, ऐक सम्या सम्या, ऐक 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 तू पिणार नाही मग पार्टी एन्जॉय कशी करणार?
गे गेट टुगेदर आहे ना यार. हा चल चल रे, चिल यार, बोल बोल. हे बघ आपलं आपलं मी घेऊन फिरतोय बघ.
हा, ते काय?
काय?
ज्यूस
ओ
अरे कुठला आहे?
ग्वावा.
हा, आम्ही जातो आमच्या गावा.
ए ए ते तसं नाही रे, ते आहे, वेगळं आहे ते.
मग मग काय कसं आहे ते?
अरे चिल चिल चिल्ला के गजरी सुनना. अरे वा वा वा, अरे वा वा वा, अरे वा.
ए ए ए नाही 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 नाही, तसं नाही, ते असं आहे, मामाच्या गोवाला जा.
मग हा मग
माझं भारी, माझं बघा, माझं बघा तुम्ही, बघा पूर्ण बघा बघा.
कसं आहे? ए, भारी असं आहे. ए, पडशील. हा हा आयो आयो आयो.
कुण्या गोवाच आलं पाखरू, हे कुण्या गोवाच
अरे
गावात आलं पाखरू.
आलं पाखरू, ए बसलय
काय
डौलात
न खुद खुद हसतय गालात,
हाय ए ए
घेऊन जा रे त्याला.
बसलय गालात
अरे हे नको हे.
या
न खुद खुद
अरे
अरे
हसतय गालात,
गच्चीच्या खाली जाशील.
अरे कुणाच्या गाव?
हे लबाड खुद खुद
अरे
अरे बस कर ना.
हसतय
ऐक ना ए भाई,
ए झालं रे.
बघा बघतय.
अरे ह्याच्यात काहीच नाही. कुणाच्या गावाला आलं तिकडे मी आलं. चल मागे चल.
चल या,
अरे तू असं करतोय, मग करू देत नाही तू यार.
अरे नाही, ते असं आहे, कोकणची चेडवा हो नकवा,
चल.
याच्यात गावा कुठे रे?
तिच्या ग्वावा.
गोवाला
बाय बाय बाय
काय यार? ए अरे
ह्याला गोवा.
अरे बस ठीक आहे ना यार, गावावरून एवढं करायला का रे? चल ना यार,
वा वा नाही
सॉरी
आम्हाला बोर वाटायला लागलं.
नाही नाही
मी इकडे गायला आलोय, पण
बाय
मार
तुम्हाला काय बोलला पशा, तुम्हाला काय बोलला? कराओके घेऊन ये, मी आलो की नाही गायला?
आ ए बस, कापून टाकीन कापून.
अरे अरे मी एंटरटेन करायला आलो रे, गाणार आहे मी तुमच्यासाठी यार.
का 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 का
सॉरी.
तू तू
मग दे गाऊ का रे?
गाणं बाय. हा,
लाव लाव लाव.
एक मस्त गाणं गातो, माझ्या आवडीचं आहे
अरे हे म- हे
हा
म्हणून गातो. हा एक मिनिट.
लय भारी गाणं आहे, मला माहित आहे.
हा येस.
हे एक नंबर गाणं आहे, तुला माहित आहे ना? पेपरात आलं होतं हे गाणं, एक नंबर आहे, तू गाणार आहे म्हणून.
कुठलं गाणं रे मला सांग, कुठलं गाणं माहिती नाही कशाला बोलतो रे तू?
घ्या घ्या, थोडे थोडे घ्या. नाही म्हणलं हे
गप्प बसा प्लीज यार, मला मूड खराब करू नका.
हे मारतंय, याला सांगा.
मस्त मूड आहे यार, छान गाऊ द्या यार. ओके, मोहम्मद रफी साहेबांचं गाणं म्हणणार आहे मी.
चल चल समय. अरे
अरे
हा जस्ट तुम्ही एन्जॉय करा, मी माझं एन्जॉय करतो.
येस येस yes
Okay ready?
Yes sir.
थांब थांब थांब.
कराओके ना.
एक नंबर.
ये चांद सा रोशन चेहरा, जुल्फों का रंग सुनहरा, ये झील सी नीली आंखें, कोई राज है इनमें गहरा. तारीफ करूं क्या उसकी, किसने तुम्हें बनाया, तारीफ करूं
ए ए Bulbul, I love you Bulbul. ए बुलबुल, चप्पल फेक. अरे बुलबुल,
आया बहिणी नाही आहेत का तुला डुकरा?
क्या उसकी,
आया बहिणी आहे फक्त, बुलबुल नाही बुलबुल.
तुझ्या तर आता वर येऊन मारेन.
इसने सॉरी माफ करा, हे चूक झाली आमची जाना.
चप्पल फेकते यार.
तू येडाय का रे तू?
ए बस कर, ए बस कर, बस कर, ए बस कर, बस कर, नाही होणार.
तू येडाय का? कशाला ते छोट?
अरे काय करतो यार?
I am sorry, I am sorry. समय समय
अरे बुल,
अरे गाणं सुरू आहे ना, हे काय मध्ये गेलं? बुलबुल बुलबुल काय रे तुझा
समय हे हे मस्त आहे, पण हे कंटिन्यू करूया आपण. मी मी गाणार आता, मी गाणार.
हा पैसा तू
मूड नाही घालवायचा रे गौऱ्या, प्लीज यार.
नाही नाही, मी मी
सॉरी
गाणं आहे ना यार,
गाणार, मी गाणार,
सॉरी सॉरी सॉरी.
नाही, तू भारी भारी
गाण्याचा अपमान होतो ते. तू कुठला, तू काय कुठलं गातोयस?
मी गाणार, मी मी ते गाणार लीना सुगंधा जया.
कुठलं? लीना सुगंधा जय हे कुठलं गाणं आहे?
अरे हब, ह्याला लीना सुगंधा जया माहिती नाही.
काय तुला?
अरे असं काय ते नाही का, लीना सुगंधा जया परम पम परम, लीना वाका वाका परम पम परम.
इना मिना डिका आहे रे ते. वाका वाका कुठलं गाणं आहे? इना मिना डिका ए डिका असं गाणं आहे ते.
ते ते मी गाणार, मी मी गाणार.
हा,
अच्छा ते गाणार आहेस?
ते हा हा.
चल चल चल, रेडी.
हे लीना सुगंधा जया, ए वाका वाका काका, हे लीना सुगंधा.
ए ए थांब थांब, हे काय गाणं तू गायलाय?
बरोबर बरोबर.
एक नंबर आहे.
एक नंबर.
कळ कळ.
अरे तू ए नी कशाला सुरू करतो? ए नी मीटर जाता सगळं यार.
अरे
ते तिकडे आकडे आहेत ना, चार तीन दोन एक, ए ना मिना डिका हे चाहिए ना मेरे को.
अरे समय ते असा.
असं करा. चल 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 चल, परत घ्या. नीट इथे लक्ष दे.
खांड
रेडी आहे का?
हा ए
हा
मस्त.
नीट घे, नीट घे.
हा.
नीट इथे बघ, नाचू नको रे.
हे लीना सुगंधा जया, अरे काका वाका काका, हे रम पंपो, हे लीना सुगंधा जया, ए काका काका वाका.
काय आहे? काय तुझ्या बापाचा वाढदिवस आहे असं गातोयस?
काका वाका
काय हे, काय गाणं आहे का हे मुळात? हे बघ, तू गाऊ नको, मला गायचं तर घे, ना तर मी जातोय.
नाही नाही, समय का समय गाणार, समय गाणार,
हे सम्या का, हे सम्या का,
चांगल्या गाण्याची वाट नका लावू यार.
समय गा, समय तू का समय गा, समय गा,
सम्या का, हे सम्या का,
हे बघ, नको नको.
समय गा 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 समय गा.
समय ते गाणं का, ते टायटॅनिक मधलं गाणं आहे ना, every time my finger go on, ते का.
हा
ए भाई ए
ते भारी नाही, ते भारी नाही.
एक नंबर आहे गाणं.
अरे every time my heart go on असं आहे. फिंगर कुठलं रे?
नाही.
फिंगर नाहीये.
हाय तर ते.
हा.
अरे परवा मी गर्लफ्रेंडला every time my finger on असं करून व्हिडिओ पाठवलाय, तरीच मला ब्लॉक केलं तिने.
तू येडा आहेस तू पण.
अरे काय
ते
हे रे, हे हे बघ, असली हे बघ, हे बघ, ती गाणी नाही म्हणू शकत. ऐकतो का रे? ऐक ना, ती गाणी नाही म्हणू शकत. काय सोनी मराठी साहेबांनी जेवढी गाणी दिली तेवढीच आपल्याला म्हणता येतात, दुसरी नाही म्हणता येत आपल्याला.
हा
असं आहे. ऐक, मी एक सुंदर गाणं म्हणतो.
हा हा
अं, किशोर हा
ए सुंदर नको, सुंदर नाही, मस्त गाणं. सुंदर काय, सुंदर तर वॉशिंग्टन पण नाही.
हा सुंदर तर आमच्याकडे श्याम सुंदर पण आहे. ए, ए, नाही नाही
यार
ए, नाही, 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 नाही,
जमा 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 ए, मा, मी
असं नका करू.
सॉरी सॉरी.
मारून टाकीन.
ए मी मग हे बघ, आत-
कोणी आता बोलायचं नाही, कोणी बोलायचं नाही, कोणी बोलायचं नाही.
आता अ, किशोर कुमार. अरे यार मी गावतात आहे ना यार मला.
तू तू का
हा, किशोर कुमारांचं एक अ, गाणं म्हणणार आहे मी.
हा.
तर अ, खूप छान आहे, माझं पर्सनल फेवरेट आहे.
हा.
तर अ, ते मी म्हणणार आहे. प्लीज यार, प्लीज डिस्टर्ब करू.
नाही, आ- आता नाही.
अरे मला पण काय ना चान्स मिळतो गायचं, म्हणून मी तुमच्या या पार्टीत आलो. अदरवाईज मी तर घेत नाही, तुला माहिती आहे.
हा.
सम्या का
आम्ही तुम्हाला खिलवत पण नाही, तू गायला मला हरकत नाही. काय काय यार, चल ना फ्रेश कर.
बंकस करू नको याला, प्लीज
ए, ए,
हे
ए गौऱ्या
गौऱ्या,
गौरव कापून
थांब ना.
गम नाही भारी का?
टाकीन मी,
प्लीज यार, असं नका करू.
सॉरी सॉरी
कापून टाकीन गप.
अरे पण कधी बंकस असं केलंय तरी म्हणते ते बंकस करते म्हणून.
हे असं झालं की मला
अरे नाही, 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 sorry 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 sorry.
ए, थांब, ए, गप ना.
गौऱ्या सॉरी.
अरे टेक्निकलला ठरलं नाही तरी घेतोय काय यार, याला काय अर्थ आहे काय?
चल चल चल.
ठीक आहे.
हा, रेडी रेडी.
हा. ओ
मी आता हे करतो. हा, हे माझ्या खिशातच आहे. ये क्या हुआ, कैसे हुआ, कब हुआ,
आ आ वा समय ये बात,
ए ए,
क्यों हुआ, जब हुआ तब हुआ, ओ छोड़ो ये ना सोचो,
ये बात, वा वा समय.
ये क्या हुआ.
किधर को हुआ?
तुम नहीं थे क्या हुआ था?
कितने बजे हुआ?
अरे मेरे को कोई को नहीं बता रहा हुआ तू.
तेरे बाप के वजह से हुआ.
ए
मेरा बाप का को काढा, माझा बाप का काढला, माझा बाप का काढला,
तेरा बाप काढा म्हणजे तुला बोललो तर तुला चालतं ते?
अरे
माझा बाप काढला यार,
बोललं तर चालतं तुला.
ए ए ए
त्यांनी बोलला ह्याच्यामुळे ह्याच्यामुळे झालं सगळं. तुला बाप बोललं तर चालतंय, यांनी बोललं तर, मी
माझा बाप का काढला?
भाई तू बाप ए गौऱ्या राम गौऱ्या.
बोललो तर तुला नाही चालत.
हमने तो देखा था, सुना था, क्या बताए दिल क्या
बाप ना काढायचा
तुला बोलला
था.
तू, बाप ना काढायचा माझा बाप ना काढायचा तुला आता सांगतो, माझा बाप
हमने देखा
तुझा बाप म्हणून तू
दारू नको काढतोय, कापून टाकेन.
बंद करा. नाही रे, नाही गायचं.
डोक्यात टाकीन मग आता.
अरे, अरे, नाही गायचंय.
ए
नाही नाही,
सॉरी सॉरी
अरे, नाही गायचंय.
समय
sorry sorry sorry
sorry
चल
समय सॉरी
sorry sorry
यार, फालतूगिरी चालली यार तुमची.
Sorry sorry.
sorry. ए गौऱ्या गबस खाली,
इकडे टाइमपास म्हणून मी इकडे आलोय काय?
अरे यार
माकडा गबस खाली. ए बस खाली.
समय सॉरी यार.
नाही, आपल्याला नाही
नाही
ए नाही
गायचं.
नाही समय,
सॉरी. ए झाड डोक्यात टाकीन बाटली माकडा.
मी एवढं
मला दादा बोलतो तू जाड माकडा.
द्यायचं तुझ्या दादा बोलतो म्हणजे ग ए बस खाली.
दारू सांडली असती ना मग.
काय बोललं का नाही आता कोण धावतोच मग. हे यायचं हे तू तू बाहेर तू बाहेर.
एकमेकांना बोलू नका रे, सगळे एका मळ्याचे मळी आहात तुम्ही. ए नको नको करू हे सगळं.
ए आपण काय करू, ऐक माझं माझं ऐक, आपण दोघं डायल्यूट करू,
हा
काय?
दोघं डायल्यूट करू आपण दोघं.
अरे मला नाही प्यायची, कशा डायल्यूट वगैरे करायचं नाही प्यायची.
घ्या.
अरे तो बोलतोय आपण दोघं डेट गाऊया, तर डायलूट बोलतोय.
हा हो
तुला जमेल ड्युएट गायला?
हाय
ए ए काय बोलतोय?
नाही.
ए सांगा बरं, सांग रे ह्याला.
साधा आहे का ती? आमचा सातारचा सलमान आहे.
मग
माझं गाणं आहे का आता? हा हा अरे कुठलं मग सगळी गाणी पाठ असते ती मला म्हणतो
हा, कुठलं म्हणायचंय
हम्म.
तू मग का कुठलं बी.
तुला? चालेल कुठलंही?
त्याला काय तो हो
ठीक आहे, माझ्या आवडीचं मी म्हणतो. ओके ठीक
हा हा
हो म्हणतो म्हण
आहे, तू या साईडला, या साईडला, तू मध्ये येऊच नको
हम्म
चालत
यार प्लीज. हा बंकच नो, मार खाशील यार, प्लीज असं करू नको.
भाई तुझ्यात मला ना
गप्प बस, ए एक्सप्लेनेशनच नको तुझं. जेवढं ठरलंय तेवढं करायचं, that's it.
गौऱ्या.
ओके, माझ्या आवडीचं आहे ते.
हम्म
हे गाणं ना माहिती आहे तुला?
हं
अरे सुनो कहो अरे कहा
हा पाड पाड
मस्त आहे ते, मस्त
सुना कुछ
पाड पाड पाड
आहे, मस्त आहे ते.
हुआ क्या, हे ते गाणं.
पाड पाड पाड
ओके रेडी?
हा हा
चल चल सुना क्या
हो माहिती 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 ती पण माहिती. हं
ते दे
सुनो
कवा
सुना
हा हा
कुछ हुआ क्या.
ह्याच्या आईला इथं कोणी आलंच नाही. मी कवापासून वाट बघतोय इथं उसात कुणी आलंच नाही. नडके हाणले ह्यांच्या आईचं, ह्यांच्या इथं कुणी आलंच नाही.
एक नंबर जाऊ द्या.
असं कसं इथं मी बसलो एकट्या, ह्याच्या इथे आलंच नाही. आता काय मी ऊस घेऊन काय इथं इथं कुणी आलंच नाही.
एक नंबर, एक नंबर.
कडक कडक भाई.
भारी भारी.
नाही रे. अरे फालतू भंकस चालले यार तुमची.
सॉरी सॉरी
आता मी कापून टाकीन. मी गाव कोणी आवाज केला तर
सॉरी.
नाही
कोणी ए सम्या का
अरे यार, अरे पण मला जाऊ का?
सगळ्यांनी बसा.
ए मला ना तुमची चालच आवडत नाही. न्या, न्या, न्या. मला नाही आवडत ती चाल. घाणेरडी चाल कुठे, न्या, न्या, न्या. कुठली चाल आहे
ए बसा शांत बस. समय आता कोणी डिस्टर्ब नाही करणार. सरा शेवटचं मी नाही पाया पडतो आता नाही.
ए यार,
ए अरे यार बसा यार. समय यार एकटा एकटा म्हणतो नको नको काय.
ए आता मी एकटा गाणं म्हणतो, काही कोणी नकोय मला. एक सुंदर गाणं आहे, ए आर रहमान साहेबांचं गाणं आहे, अं, छैया छैया, हे मला आवडतं गाणं आहे.
अरे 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 मस्त आहे.
हा मी गाणं म्हणतो. काही ते हे प्लीज यार. हे
नाही नाही नाही
बघतो तर
जिनके सर हो इश्क की छाँव, पाँव के नीचे जन्नत होगी, जिनके सर हो इश्क की छाँव.
वा वा सम्या, ए बात यार सम्या, ए बात सम्या,
ये
चल छैया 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 छैया, चल छैया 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 छैया
ट्रेनच्या टप्पावरचं गाणं आहे.
चल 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 पुढे चल, पुढे चल, अरे पुढे चल.
छैया, चल छैया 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 छैया, चल छैया छैया छैया,
ए वायर आली, वायर आली, वायर आली, ए वायर आली.
चल छैया, पाँव जनत चले चल छैया, चल छैया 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 चल छैया छैया।
ए टीसी
बशा बशा वर वर.
मामाच्या गावाला या.
गावाला जाऊया. गाडी धुळाच्या रेषा हवेत गाडी पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या गावाला जाऊया, मामाचा
ए इथे पुढे काहीतरी आहे रे.
हे आहे.
भाऊ मोठा सोन्या चांदीचा गोठा, म्हशीच्या गोट्या, गाडीच्या ए झुक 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 झुक.
अरे म्हशी सोन्या चांदी ना रे बाबा. जग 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 तसं नाही ते.